नमस्कार, व्हेज नॉनव्हेज तडका या चॅनलवरती मी सोनाली आपल्या मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला थंडाईचा मसाला बनवून त्यापासून थंडाई बनवून दाखवणार आहे. सध्या खूप उष्णता असल्यामुळे ही अशी पाच मिनिटात बनणारी थंडाई जर तुम्ही पिले तर तुम्हाला एकदम फ्रेश वाटेल आणि ही एकदम पौष्टिक देखील आहे बरं का. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. थंडाई बनवण्याकरता मी इथे अर्धा लिटर गाईचं दूध पॅनमध्ये काढून घेतलं आहे. आता हे गॅसवरती ठेवून याला एक उकळी आणूया. उकळी आल्यानंतर यामध्ये दहा ते बारा केशरच्या काड्या घालायच्या. यामुळे या थंडाईला रंगही छान येतो आणि चवीलाही छान लागतं. यानंतर आता दूध एकदा चमच्याच्या मदतीने हलवून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम मंद करायची. मंद गॅसवरती साधारण तीन ते चार मिनिट दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. एकदम जास्तही आटवायचं नाही. एकूण चार मिनिट हे दूध मी आटवून घेतलं. याचा रंगही बदललेला आहे. केशरमुळे या दुधाचा रंग बदललेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून पूर्णतः दूध थंड करून घेऊया. आता या थंडाईचा मसाला बनवायचा आहे. त्याकरता दहा ते अकरा काजू घेतलेत, दहा ते अकरा बदाम घ्यायचं, दहा ते अकरा पिस्ता घ्यायचे, आठ ते नऊ काळी मिरे घ्यायचे, त्यानंतर एक चमचा बडीशेप, एक चमचा खसखस, यानंतर दोन चमचे एवढी साखर घेतलेली आहे, एक चमचा मगजबी घेतले. आता हे सर्व साहित्य भाजण्याकरता गॅसवरती पॅन ठेवला आहे. त्यामध्ये काजू, पिस्ता, बदाम, मिरे घालायचे, त्याचसोबत खसखस, मगजबी म्हणजेच भोपळ्याचे बी आणि बडीशेप घालून घ्यायचे. आता हे सर्व साहित्य ड्रायच असं भाजून घ्यायचं. यामध्ये तेल वगैरे घालायचं नाही. एकदम जास्त वेळ नाही भाजायचं, फक्त असं कडक होईपर्यंत भाजून घ्यायचं. म्हणजे मिक्सरवरती हे छान असं दळलं जातं. बघा, फक्त मी दोनच मिनटं हे सर्व साहित्य भाजून घेतलं आहे. आता हे थंड करून घ्यायचं. थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात घालायचं. आता यामध्येच आपल्याला साखर घालायची आहे. साखरेऐवजी तुम्ही पिठी साखर देखील घालू शकता. आता हे एकदम असं बारीक वाटून घ्यायचं. आता हा आपला छान असा थंडाईचा मसाला तयार झाला आहे. तर हा मसाला तुम्ही एखाद्या काचेच्या बरणीमध्ये ठेवू शकता. हा अगदी महिनाभर असाच्या असा राहतो, फ्रीजच्या बाहेरसुद्धा राहतो. माझ्याकडे ही चिनी मातीची बरणी आहे, त्यामध्ये हा मसाला मी काढून घेते आणि काही मसाला या मिक्सरमध्येच ठेवलेला आहे, तो आपल्याला थंडाई बनवण्याकरता वापरणार आहोत. यानंतर आता हे दूध पूर्णतः थंड झालेलं आहे, यामध्ये मसाला घालून घेऊयात. तर अर्धा लिटरसाठी साधारण तीन चमचे एवढा मी मसाला घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मसाल्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. दुधामध्ये घातलेला मसाला छान असा चमच्याच्या मदतीने मिक्स करून घ्यायचा. या मसाल्यामध्ये तुम्ही विलायचीसुद्धा वापरू शकता किंवा मग मगजबी म्हणजेच भोपळ्याचं बी नसेल तर सनफ्लावर म्हणजे सूर्यफुलाच्या बियासुद्धा तुम्ही घालू शकता. चला तर मग थंडाई ग्लासमध्ये सर्व करूया. त्यासाठी ग्लासमध्ये आधी बर्फ घालून घ्यायचा, त्यामध्ये आता ही थंडाई घालून घ्यायची. ग्लास जर मोठ्या आकाराची असेल तर अर्धा लिटर दूधमध्ये साधारण दोन ग्लास एवढी थंडाई बनते. तर ही माझी ग्लास छोटी असल्यामुळे तीन ग्लास एवढी थंडाई बनलेली आहे.
आता या थंडाईवरती थोडेसे पिस्त्याचे काप आणि केशर घालून घ्यायचं. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.